महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम का कामगार कल्याणकारी मंडळ म्हणजेच बांधकाम कामगार योजनेचे जे सर्व कामगारांना प्रतीक्षा होती की भांडे वाटप कधी सुरू होणार आहे, तर सर्व कामगारांना आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे की ही प्रतीक्षा त्यांची आता संपलेली आहे. भांडे वाटप पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे. पण यावेळी जे आहे भांडे वाटपचे जो अर्ज आहे तो ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यात येणार आहे आणि ऑनलाईन पद्धतीनेच तुम्हाला एक तारीख देण्यात येणार आहे आणि एक जागेचा पत्ता देण्यात येणार आहे, ज्यांचं जे तिथं भांडे वाटप सुरू आहे ते केंद्र आहे. तर ते फॉर्म कसा भरायचा, अर्ज कसा करायचा ऑनलाईन पद्धतीने, त्याचीच माहिती आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. सर्वात प्रथम तुम्हाला गुगलची जी ॲप आहे गुगल क्रोम, याच्यामध्ये यायचं. इथे जे आहे Maha B O C W Maha B O C W असं टाईप करून त्याच्यावर क्लिक करायचं. इथं खाली दुसऱ्या क्रमांकावर तुम्हाला दिसत असेल गृह उपयोगी वस्तू संच, इथे क्लिक करायचं. इथं क्लिक केल्याच्या नंतर जे आहे इथं तुम्हाला दोन प्रकारची माहिती मिळेल. यापूर्वी अपॉइंटमेंट घेतली असल्यास अपॉइंटमेंट प्रिंट टाईप करण्यासाठी इथे क्लिक करा. दुसरं जे आहे नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली बी ओ सी डब्ल्यू कामगार नोंदणी क्रमांकमध्ये टाका. इथे जे तुम्हाला तुमचा जो नंबर असतो एम एच सिरीज असते त्याची, ते नंबर इथे टाकायचा. त्याच्यानंतर इथे जे आहे ओ टी पी सेंड करायचा. जो नंबर तुम्ही इथे रजिस्टर केलेला आहे त्याच्यावरती एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्याच्या नंतर जे आहे ते ओ टी पी तिथे तुम्ही टाकला की तुमची सर्व माहिती तिथे येईल. तिथे माहिती आल्याच्या नंतर फक्त तुम्हाला दोनच काम करायचे आहे. आता इथे माझ्याकडे कोणाचा क्रमांक नसल्यामुळे मी इथं नंबर टाकून कोणाकडून ओ टी पी घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे तर तुम्हाला याच्यामध्ये जे आहे सर्वप्रथम इथं तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा. इथे जे इथे दिलेलं आहे इथे नोंदणी क्रमांक टाकल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला एक ओ टी पी येईल. ते ओ टी पी आला की ओ टी पी आल्याच्या नंतर जे आहे तिथे ओ टी पी टाकायचा. ओ टी पी टाकल्याच्या नंतर जे आहे तिथे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तुमचं नाव, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक, नोंदणी क्रमांक सगळं तुमची माहिती तिथे येईल. तिथे फक्त तुम्हाला जो सेंटर आहे, तुमचा जो जवळचा सेंटर आहे तिथे तुम्हाला यादी दिसेल की तुम्ही कुठे जाऊ शकता भांडे घेण्यासाठी. तुम्हाला जे जवळचं केंद्र आहे ते जवळचं केंद्र निवडायचा. त्याच्या बाजूला जे तारीख, कोणत्या तारखेला तुम्ही भांडे घेण्यासाठी जाणार आहे ती तारीख निवडायची. आणि ते निवडल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला एक लेटर मिळेल. तो लेटर जे आहे तुम्हाला ते प्रिंटआउट करून घ्यायचं आणि जाताना जी तारीख दिलेली आणि जे सेंटर दिलेलं आहे ते सेंटरवर तुम्हाला तो लेटर, तुमचा आधार कार्ड, तुमची पावती एवढं साहित्य घेऊन तुम्हाला त्या सेंटरवरती जायचं आहे. तिथे तुम्हाला भांड्याचं सेट मिळून जाईल.
जसं की तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं की भांडे वाटपाचा जो अर्ज आहे ऑनलाईन पद्धतीने कसा करायचा त्याची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.